मी दामोदर आनंदराव पवार, अ, मी आडाचीवाडी या गावचा रहिवासी असून आमच्या गावानं ग्राम समृद्धी मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजनेमध्ये अतिशय हिरिरीनं भाग घेतलेला आहे. या कामामध्ये आमचे तरुण, वृद्ध, लहान थोर रात्रंदिवस काम करत आहेत आणि महाराष्ट्रात आमचं गाव एक नंबरला आणायचं या जिद्दीनं आमचं ग्राम लेवलला काम चालू आहे. एवढ्या स्पीडने काम चालू असताना सरकारी कर्मचारी कुठल्याही प्रकारचं सहकार्य करत नाहीत. मुख्यमंत्री, अ, पालकमंत्री, परत ग्राम ग्रामविकास मंत्री ह्या सर्वांनी ग्रामीण महाराष्ट्राचा जो विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीची ही योजना आणलेली आहे. परंतु सरकारी कर्मचारी झारीतले शुक्राचार्य बनून याच्यामध्ये कसल्याही म्हणजे त्यांना काहीही त्याचा फरक पडत नाही आहे. गेंड्याच्या कातडीचे बनून आमचे ग्रामसेवक कुठल्याही प्रकारचं ग्रामस्थांना सहकार्य करत नाहीत, बिलकुल सहकार्य करत नाहीत. बी डी ओ बिलकुल सहकार्य करत नाहीत. मुख्यमंत्री, पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री ह्या लोकांनी जी योजना आणलेली आहे ती प्रत्यक्ष राबवायचं काम ह्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या हातात आहे. ग्राम आमचे ग्रामस्थ हिरिरीनं भाग घेऊन त्यांना मग त्यांच्यापेक्षा जास्त काम करत आहेत, परंतु हे कसल्याही प्रकारचं अजिबात सहकार्य करत नाहीत. तर आमची सर्व ग्रामस्थांच्यातर्फे एकच मागणी आहे की हे आमचे जे ग्रामसेवक आहेत भाऊसाहेब हिरासकर यांच्यावर सरकारनं चौकशी लावून यांना निलंबित करून किंवा इथून यांची बदली करून आमच्या ग्रामविकासाला चालना दिलीच पाहिजे. तर त्याचप्रकारे बी डी ओ साहेब, बी डी ओ मॅडमवरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आमचं गाव महाराष्ट्रात एक नंबर आणण्याच्या दृष्टीनं आमचं काम चालू असताना आमचं खच्चीकरण करायचं काम हे दोघेजण करतायत. पूर्ण मुख्यमंत्र्यांचं अभियान आहे, पालकमंत्र्यांचं अभियान आहे, ग्रामविकास मंत्र्यांचं हे अभियान आहे, परंतु हे अभियान पूर्णपणे खड्ड्यात घालायचं काम हे सरकारी कर्मचारी करतायत. हे की जे आमच्या टॅक्समधून भरलेल्या पैशातून यांचा पगार दिला जातो. ह्या सर्वांचा मी निषेध करतो आणि यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, नाहीतर आम्ही पुढचे ॲक्शन घ्यायला तयार आहोत सर्व ग्रामस्थ. ह्या.